मित्रांनो, नाद घोळा दिवाळीचं कसं तयारी केलेली आहे तुम्ही बघू शकताय. पिल्याला आमच्या काय आहे?
4 महिने पूर्ण झालेत मित्रांनो.
हा, याड तिंगळा किती?
नाक तिंगळा.
नाक तिंगळा आहे काय?
हा.
मी याड तिंगळा म्हणतोय. ते नाक तिंगळा आहे काय?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ನಾಕ್ ತಿಂಗಳಾಗ್ಯದ. ಹಾ.
मग काय केलं तुम्ही त्या बदल्यात?
ಡೆಕೋರೇಷನ್ ಮಾಡಿದೆವು.
डेकोरेशन माडी देऊ.
ಹಾ, ಮಾಡಿದೆವು. ಹಾ.
बर, हो का? आमचा पिल्या लागलाय फुलंच खायला. सजवलंय कशासाठी? पिल्या करतोय काय? दाखवू काय पिल्याला? दाखवू? हे हो का, दाखवलं बघा.
ಹಿಂಗ್ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿತಾನ, ಮೂವತ್ತಾಗ ಹಾಕ್ತಾನೆ.
हा.
ಹಿಂಗ್ ಹಿಡಿತಾನ, ಬಾಯಾಗ ಹಾಕ್ತಾನ.
पाया काय, पाया का? <laughs> ए यार, खाऊ नको आईला. खायसाठी काय तुला लागा सजवलंय कशाला? तू काय करतोय काय? येडा फेडा का काय लागा आईवणी? हा.
ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗಿ आमच्याकडून, आमच्या बाळाकडून, आमच्या पूर्ण फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवाळी संपत आली, तुम्ही आता देताय शुभेच्छा.
हाय अजून.
हाय काय?
हा.
पिल्या, ए पिल्या, हाय काय अजून? ए बाळा, बाळा, ए बाळा, हो कतलं कतलं तर दवलंय, कतलं कतलं तर दवलंय आमच्या पिल्याला. पिलेव, कतला हात येते, कतला हात येते. ए बाला, वागा, ए वागा.
पिलो.
बघतोय ती मला फटाकली. ह्यातली कुठली घेऊ, ह्यातली कुठली फटाकली उडवाय घेऊ, काय करू काय नाही. होय होय का? भाऊजाकडे बघतोय. भाऊजा, तू लागा लाजायला लागला काय रे? भाऊजा, भाऊजा लाजला, भाऊजा लाजला. वहिनी, तुम्ही कुठं चालला? वय होय वहिनी, इकडं बघा. तुम्ही कुठं चालला?
बायको आहे.
बायको आहे पिले. कुठं चाललाय तुम्ही? तुम्ही का लाजायला लागला हो? आयला राडा आहे बघा. पिल्या, ए पिल्या.
बाया, अहो पप्पा काय म्हणते तर?
बर, डेकोरेशन करायचं कसं कसं नियोजन काय तुमचं, काय कसं झालं, काय झालं?
ಇದು ಹಾರ್ಟ ನಾ ತೆಗ್ದೀನಿ.
ए, तुम्ही का कालवा करायला हा?
ಇದು ನಾಕ್ ನೀವು ತೆಗ್ದಿರಿ.
हा.
ನಾಕ್.
हे नाक नाही, हे आटोम बॉम्ब आहे आणि हे चार आकडा केलाय मी.
हा.
हा.
ते तुम्ही काढलंय.
हा.
आणि ते बाकीचं मी ठेवलंय या.
हो का? किती काय काय, कशी मजा आहे, कशी मजा आहे. हो का? हा, हो का? ही रावले डेंजर वाजते बरं का. आणि राहिला मुद्दा, ही आमच्या पिल्यासाठी आणलंय, पण आता ही उडणार कोणा माहिती आहे का? कोण उडणार आहे?
ना.
हा, आणि तो आणि ही बाहेर उठून चाललेला वळू कसा पळून गेला बाहेर. ए पिल्या, काय रे, लाज वाटते काय तुला? मेवण्याला लाजतोय काय? बायको एवढी मोठी इथं बसली हो, इथं काही लाजत नाही का? लाजती? अयो, कशी लाजती आता. लाजली, लाजली, लाजली.
हो काय?
हा.
येऊन द्यायला ध्यान आकडे ಹಂತಿ ಮ್ಯಾಗೆ ಐತ್ ನಾವು.
हा.
ಇವಂದೆಲ್ಲ ಧ್ಯಾನ ಹಂತಿ ಮ್ಯಾಗೆ.
पिल्या हाणतो तिला.
ह्याचं सगळं लक्ष बायकोकडेच आहे.
होय गेला का?
हा, अगं हा म्हणतंय ते पण.
काय काय म्हणला? काय म्हणला पिल्या? काय म्हणली बाई?
सगळे फुलं टाकून घेतलंय अंगावर.
हा. पिल्या बुर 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 अ बुर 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 बुर.
अहो तिकडे भाऊजी आम्हाला खेळवते अहो बाबा.
पिल्या. ए पिलो, अय बाळा.
अगं भाऊजी भाऊजी तिथं.
पिलो, अय यार बाळा, काय कुठं बघतोय?
ए पिलो.
नाही नाही, राहू दे, वहिनीकडे बघतोय ते, वहिनीकडे बघतोय. तर चला, लाडू गोळ्याबद्दल काय सांगशील? काय म्हणजे दीपावलीला खायला आम्हाला बोलवणार का नाही बोलवणार काय? हा हो.
काय बोल ह्याच्याबद्दल नेमकं मी?
ऑफर सांगे, जर कोणाला लाडू गोळे खायला द्यायचे असतील तर आम्हाला देऊ शकताय.
हा, गोळी कशाची गोळी?
लाडू गोळे.
हा, गोळे म्हणता होय.
गोळे. तर चला मित्रांनो, आज आमच्या बाळाला 4 महिने 8 तिंगळा कंप्लीट. काय किती?
याड तिंगळा येईल नाक तिंगळा कंप्लीट आहे आता.
नाक तिंगळा कंप्लीट आग्यात झालंय. तर डेकोरेशन मस्त केलंय, बाळाला दाखवले आम्ही. यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघा आपल्या ह्या यूट्यूबवरती. आणि राहिला मुद्दा, छान छान व्हिडिओ असेच पडणार आहेत, मजेशीर व्हिडिओ.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट मध्ये सांगा आमचं बाळ कसं वाटतंय ते.
हा, नेमकं गेलंय कुणावरती सांगा, माझ्यावर का ह्या काळीवर? आणि हा, नीट बघा.
नीट दाखवा की एकदा. ए पिलू.
नीट बघा, नीट बघा, नीट बघा पिलो आमचा.
हाय.
आणि राहिला विषय, हे डेकोरेशन मस्त केलेलं आहे, टायमिंग भरपूर झाला आहे. तुम्ही हे तुमचा दिवाळीचा आनंद साजरा करा. आमचा पिल्या इकडं फुलं लागला, इस्कटायला सगळ्या रानातनं. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब नसतंय, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा.
तुमच्या सगळ्याच्या प्रेमाने इथपर्यंत पोचलोय. असंच प्रेम असू द्या, अजून पण मोठं होण्याची संधी द्या. तुमच्यामुळे नक्कीच आम्ही यशाच्या शिखरावर जाऊ. आणि त्याच्या आईला नेऊन फुलं लागला खायला. तर चालतंय मित्रांनो, tata, bye bye.
Bye
आम्ही आमचा आनंद एन्जॉय करतो. पिल्या, Tata करा एकदा.
bye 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 tata.
ऐ पिलो, ताता ताता करा एकदा, ताता. मला बघितल्याबद्दल धन्यवाद. आताच प्रेमात उद्या म्हणा.
धन्यवाद.
Thank you, thank you म्हणा.
Thank you येत नाही म्हणा आम्हाला.
दिवाळीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
होईल पिल्या, बायकोकडेच बघते अजून पण.
<laughs>
चला, <laughs> चालतंय, टाटा मित्रांनो.